नमस्कार, मी प्राध्यापिका अनिता मगदूम, भूगोलशास्त्र विभाग, पद्मभूषण डॉक्टर वसंतराव दादा पाटील महाविद्यालय तासगाव. आज आपण या ठिकाणी नकाशा प्रमाणाचे रूपांतर म्हणजेच कन्व्हर्जन ऑफ स्केल याबद्दल माहिती घेणार आहोत. नकाशा प्रमाणाचे रूपांतर करत असताना त्या दोन पद्धतीमध्ये केले जातात. पहिली जी पद्धत आहे ती अंक प्रमाणाचे शब्द प्रमाणात रूपांतर आणि दुसरी जी पद्धत आहे ती शब्द प्रमाणाच्या अंक प्रमाणात रूपांतर. शब्द प्रमाणाचे अंक प्रमाणात रूपांतर करत असताना, अंक प्रमाणाचे शब्द प्रमाणात रूपांतर करत असताना आपल्याला दोन मापन पद्धती माहीत असणे गरजेचे आहे. त्यातली पहिली मापन पद्धती आहे ती म्हणजे मेट्रिक मापन पद्धती, त्याला आपण मराठीमध्ये दशमान मापन पद्धती असं सुद्धा म्हणतो. दुसरी मापन पद्धती आहे ती म्हणजे ब्रिटिश मापन पद्धती. आता ह्या दोन्ही मापन पद्धती माहीत असेल तरच आपल्याला अंक प्रमाणाचे शब्द प्रमाणात आणि शब्द प्रमाणाचे अंक प्रमाणात रूपांतर करता येतं किंवा कोणत्याही नकाशावर जो पट्टी आलेख किंवा प्रमाण आलेख दिसतं ते आपल्याला बनवता येतं. त्यासाठी मेट्रिक मापन पद्धतीचा विचार करायचा झाल्यास तर सर्वात लहान जे एकक आहे ते दहा मिलीमीटर इतकं आहे आणि सर्वात मोठं त्यातलं एकक जो आहे तो आहे एक किलोमीटर. म्हणजेच मेट्रिक मापन पद्धतीमध्ये सर्वात लहान जे परिमाण आहे ते दहा मिलीमीटर इतकं आहे आणि सर्वात मोठं जे आहे ते एक किलोमीटर इतकं आहे. आणि ब्रिटिश मापन पद्धतीमध्ये सर्वात लहान परिमाण जे आहे ते बारा इंच इतकं आहे आणि सर्वात मोठं जे आहे ते एक मैल इतकं आहे. म्हणजे या कन्व्हर्जन ऑफ स्केलमध्ये ह्या दोन्ही मापन पद्धती आपल्याला माहीत असल्या पाहिजेत. त्यात पहिलं उदाहरण घेतलेलं आहे ते मेट्रिक मापन पद्धतीचं आहे. म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये, ह्या लेक्चरमध्ये आपल्याला दोन प्रकारच्या पद्धती, मापन पद्धती बघायच्या आहेत. पहिली मेट्रिक मापन पद्धती आहे आणि दुसरी आहे ब्रिटिश मापन पद्धती. आता समोर स्क्रीनवरती आपल्याला मेट्रिक मापन पद्धतीचं उदाहरण दिसत आहे. प्रश्न बघूया काय आहे. एकास आठ लाख या संख्या प्रमाणाचे मेट्रिक मापन पद्धतीमधील सेंटीमीटर किलोमीटर या शब्द प्रमाणात रूपांतर करा. म्हणजे कशामध्ये रूपांतर करायचं हे सुद्धा प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे. सेंटीमीटर आणि किलोमीटर मध्ये त्या अंक प्रमाणाचं रूपांतर आपल्याला करायचं आहे. त्याच्यासाठी काय करावे लागेल, सर्वात आधी की संख्या प्रमाणाचे शब्द प्रमाणात रूपांतर करत असताना सर्वात आधी दोन्ही बाजूस एकच परिणाम परिमाण द्यावे लागते. तर त्या ठिकाणी एकास आठ लाखच्या समोर कोणतंही युनिट दिसत नाहीये किंवा परिमाण दिसत नाहीये, त्यामुळे दोन्ही बाजूला आपल्याला परिमाण द्यायचंय, पण ते एकच असलं पाहिजे.
ठीक आहे, त्याच्यामुळे पुढची स्टेप काय आहे बघा की वरील उदाहरणामध्ये संख्या प्रमाणाचे रूपांतर शब्द प्रमाणात करत असताना सेंटीमीटर किलोमीटर या एककात करायचे आहे, कारण प्रश्नामध्ये सांगितलेलं आहे की सेंटीमीटर टू किलोमीटर मध्ये त्यांना रूपांतर करून हवंय. त्यामुळे दोन्ही बाजूला एक से म्हणजे एकक देत असताना सेंटीमीटर द्यायचे. सेंटीमीटर्स का द्यायचं आहे, कारण किलोमीटर हे परिमाण सेंटीमीटर पेक्षा मोठं आहे, त्यामुळं दोन्ही बाजूला आपल्याला सर्वात लहान जे एकक असेल ते आपल्याला द्यायचं आहे. वरील उदाहरण आपल्याला पुढील प्रमाणे सोडवता येईल. आता एक सेंट एकास आठ लाख हे आपण कशा पद्धतीने सोडवू शकतो, तर दोन्ही बाजू सर्वप्रथम सेंटीमीटर हे एकक करून घ्यायचं आहे. नकाशावरील अंतर एक सेंटीमीटर बरोबर जमिनीवरील अंतर आठ लाख सेंटीमीटर. ते सेंटीमीटर आणि सेंटीमीटर हे दोन्ही सारखे झालेले आहेत. आता पुढच्या स्टेपमध्ये नकाशावरील अंतर एक सेंटीमीटर बरोबर जमिनीवरील अंतर आठ लाख सेंटीमीटर भागिले एक लाख सेंटीमीटर. आता एक लाख सेंटीमीटर घेण्यामागचं कारण काय आहे, कारण की एक किलोमीटर मध्ये एक लाख सेंटीमीटर असतात. तेच काय, एक किलोमीटर बरोबर एक लाख सेंटीमीटर, एका किलोमीटर मध्ये एक लाख सेंटीमीटर असतात आणि म्हणूनच आपण आठ लाख सेंटीमीटरला एक लाख सेंटीमीटरनं भागायचं आहे. आता येणारं जे उत्तर फायनल आन्सर आहे ते काय येणार आहे, तर एक सेंटीमीटर बरोबर आठ किलोमीटर. म्हणजेच काय, एक सेंटीमीटर बरोबर आठ किलोमीटर हे शब्द प्रमाण होईल. म्हणजे वर जे दिलेलं गणित आहे एकास आठ लाख या अंक प्रमाणाचं शब्द प्रमाणात रूपांतर करत असताना आपल्याला उत्तर काय भेटलेलं आहे, एक सेंटीमीटर बरोबर आठ किलोमीटर. आता या अंक प्रमाणाचं शब्द प्रमाणात रूपांतर करत असताना ब्रिटिश मापन पद्धतीमधील एक गणित बघूयात आपण. स्क्रीनवरती जे उदाहरण दिसते ते एकास त्रेसष्ट हजार तीनशे साठ या अंक प्रमाणाचे ब्रिटिश मापन पद्धतीमधील इंच आणि यार्ड या शब्द प्रमाणात रूपांतर करायचे आपल्याला. आता दुसरी स्टेप काय असणार आहे की सर्वप्रथम दोन्ही बाजूकडील एकच परिणाम, ते दोन्ही बाजूला एकच परिमाण द्यायचं आहे आपल्याला. मग कोणतं परिमाण द्यायचं आहे, तर संख्या प्रमाणाचे रूपांतर शब्द प्रमाणात करत असताना इंच व यार्ड मध्ये प्रश्नात विचारलेला इंच व यार्ड, त्यामुळे इंच आणि यार्ड मध्येच आपल्याला रूपांतर करायचंय. त्यासाठी प्रथम लहान एकक द्यायचंय, म्हणजे इंच आणि यार्ड मधलं सर्वात लहान एकक कोणतं आहे तर इंच आहे, त्यामुळे दोन्ही बाजूला आपल्याला इंच हे एकक द्यायचं आहे. त्याच्यामुळे नकाशावरील अंतर एक इंच बरोबर जमिनीवरील अंतर त्रेसष्ट हजार तीनशे साठ इंच. पुढची स्टेप बघा, नकाशावरील अंतर एक इंच बरोबर जमिनीवरील अंतर त्रेसष्ट त्रेसष्ट हजार तीनशे साठ इंच भागिले छत्तीस इंच. आता या ठिकाणी छत्तीस इंच का घेतलो आपण, तर एक यार्ड बरोबर छत्तीस इंच. म्हणजे रूपांतर करायचं आहे आपल्याला यार्ड, इंच टू यार्ड मध्ये रूपांतर करायचंय, म्हणून एका यार्ड मध्ये छत्तीस इंच असतात, म्हणून आपल्याला त्या इंचाला छत्तीस इंच न भागायचंय. येणारं उत्तर काय येणार आहे आपल्याला फायनल? तर नकाशा लिहित असताना नकाशावरील अंतर एक इंच बरोबर जमिनीवरील अंतर एक हजार सातशे सात यार्ड, म्हणजे शब्द प्रमाण बरोबर एक इंच बरोबर एक हजार सातशे साठ यार्ड. धन्यवाद.